मित्रांनो, अजूनपर्यंत गाडीला जर HSRP number plate लावली नसेल तर आत्ताच लावून घ्या, कारण 31 मार्च नंतर जर HSRP number plate आपल्याला गाडीला नसेल तर जवळपास 10,000पेक्षा देखील जास्तीचा दंड आपल्याला होऊ शकतो. आणि HSRP number plate फक्त टू व्हीलर, फोर व्हीलर यांसाठी नाही आहे, तर ट्रॅक्टर, टेम्पो काही असो, सगळ्या गाड्यांना ही लावणं बंधनकारक झालेलं आहे. आता ही प्लेट लावायची कशी, अर्ज कुठे करायचा, खर्च किती येणार, ह्या प्लेटचे फायदे काय, तोटे काय, ही सगळी माहिती तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओला पूर्ण पहा. चला तर ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश, Motortalk Marathi चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या गाडीची रजिस्ट्रेशन प्लेट ही फक्त आता गाडीची ओळखच नाही राहिली, तर आपल्या गाडीच्या सिक्युरिटी आणि सेफ्टीसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, ज्यामुळे आपल्या गाडीचं ट्रॅकिंग अत्यंत सोप्या पद्धतीने होऊ शकतं. जर मित्रांनो आपण HSRP number plate नाही लावली तर आपल्याला आर्थिक दंड देखील होऊ शकतो. त्यामुळे HSRP number प्लेटला सगळ्यांनी महत्त्व देऊन त्याचे उपयोग आणि फायदे लक्षात घेतले पाहिजेत. तर मित्रांनो, HSRP म्हणजे नक्की काय? HSRP म्हणजे High Security Registration Plate. ही एक उच्च सुरक्षा असलेली रजिस्ट्रेशन प्लेट आहे जी आपल्या गाडीला बसवली जाते. HSRP aluminium प्लेटवर मोल्डिंग केलेल्या अक्षरांमध्ये बनवली जाते. प्लेटवर क्रोमियम बेस्ड अशोक चक्रचा होलोग्राम आहे. खाली जर पाहिलं तर इंडियाचा शॉर्ट फॉर्म IND ही अक्षर प्रिंट केले गेले आहे. तसेच त्याखाली त्या त्या वाहनासाठीचा युनिक सिरियल नंबर आहे. जसा आधार कार्डचा नंबर एका माणसासाठी एकच असतो, म्हणजे युनिक असतो, तसाच हा सिरियल नंबर आहे. HSRP plate special radium आणि ग्लोईंग इफेक्ट असल्यामुळे रात्रीच्या अंधारात पण सहजपणे स्पॉट करता येऊ शकते. आता मित्रांनो, आपल्या गाडीला आपण HSRP number plate बसवणार म्हणजे त्याचे फायदे आणि वैशिष्ट्यांची माहिती आपल्याला असली पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे HSRP प्लेटमध्ये आपल्या गाडीचे आणि मालकाचे बायोमेट्रिक डिटेल्स सेव्ह केलेले असतात. तसेच युनिक सिरियल कोड HSRP प्लेटवर छोट्या अंकांमध्ये कोरला गेला आहे, जो लेझरने कोरला गेला आहे. आणि हा कोड युनिक असल्याने जर भविष्यात गाडी चोरी झाल्यास किंवा HSRP plate खराब झाल्यास गाडीच्या व्हॅलिड मालकाशिवाय गाडीला पुन्हा HSRP भेटत नाही. तसेच मित्रांनो, या प्लेटमध्ये रेडियम आणि क्रोमियम हॉलोग्राम असल्यामुळे ही HSRP plate रात्रीच्या अंधारात देखील सहजपणे शोधता येऊ शकते. आणि मित्रांनो, वाहन चोरीचे प्रकार लक्षात घेता HSRP प्लेटच्या रिफ्लेक्टिव्ह टेक्नॉलॉजी आणि ग्लोईंग इफेक्ट असल्यामुळे चोरी झालेल्या वाहनाचा शोध रात्रीच्या अंधारात पण सोपा होणार आहे. आता वाहनांमध्ये HSRP number प्लेटची आवश्यकता निर्माण का झाली, तर आपल्या देशातील वाढती वाहतूक आणि वाहन चोरीच्या घटना तसेच अवैध वाहतूक या सगळ्या घटनांना आळा बसवण्यासाठी ह्या प्लेटची गरज आपल्या भारतामध्ये झाली आहे. या प्लेटमुळे वाहनांचे ट्रॅकिंग सोपे होणार आहे, जेणेकरून HSRP plate असलेल्या गाड्यांची ओळख पटकन केली जाईल. HSRP प्लेटवरच्या युनिक सिरियल नंबर आणि क्रोमियम हॉलोग्राममुळे वाहन चोरीच्या घटना थांबणार आहे. तसेच वाहनांचे ट्रॅकिंग आणि मॉनिटरिंग देखील सोपे होणार आहे. शिवाय वाहनांच्या हालचालीवरती लक्ष देखील ठेवता येणार, कारण वाहन चोरीला गेल्यास नंबर प्लेट बदलायची जरी झाली किंवा खोटा नंबर लावून वापरायची झाली तरी HSRP वरचा unique serial code high security हॉलोग्रामची नक्कल करणे अजिबात शक्य नाहीये. जरी मित्रांनो, तुमच्या गाडीला असलेली HSRP number plate खराब झाली, मोडून गेली, तरी व्हॅलिड मालकाने भविष्यात पुन्हा मागणी केल्यास HSRP number plate पुन्हा आपल्या गाडीला मिळू शकणार आहे. त्यासाठी आपल्या गाडीचे व्हॅलिड कागदपत्रे आणि मूळ मालक सोबत असणे गरजेचं आहे. आता मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या गाडीच्या रजिस्ट्रेशन प्लेटसाठी प्रक्रिया नक्की कशी करायची, प्रोसेस नक्की काय असणार आहे? तर HSRP registration प्रक्रिया साधारण दोन पद्धतीने केली जाते. पहिली आहे ऑनलाईन पद्धतीने. यासाठी आपल्याला आपल्या परिवहन विभागाच्या वेबसाईटवरती जायचं आहे, ज्या वेबसाईटचं नाव आहे transport.maharashtra.gov.in. याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिली आहे. त्यात आपल्या गाडीची सर्व माहिती, आपल्या गाडीच्या मालकाची पूर्ण माहिती, ज्यामध्ये जे काही आपल्याला विचारलं गेलं असेल, गाडीचा नंबर वगैरे, पूर्ण RCची डिटेल, हे सगळं आपण टाकायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे. आणि आपल्याला जेव्हा अपॉइंटमेंट भेटेल त्या टायमिंगमध्ये जाऊन आपण जे ॲड्रेस दिला आहे, जो जिथं जायचं आहे तिथं जाऊन आपण HSRP number plate लावून घ्यायची आहे, जी परमनंट रिबीटमध्ये बसवायची आहे. इथे स्क्रूमध्ये कोणत्या प्रकारचे इथे स्क्रू नाही लावायचा आहे. ही परमनंट आणि फिक्स करून टाकायची आहे, जी गाडीला आपल्याला एक फिक्स प्लेट म्हणून असणार आहे, कोणत्याही प्रकारे आपण काढू शकत नाही. दुसरं आहे ऑफलाईन पद्धत. आता ह्यासाठी आपल्याला आपल्या RTOमध्ये जायचं आहे आणि तिथं आपण अप्लाय करू शकता. सेम आपल्याला प्रोसिजर ऑनलाईन जी करायची होती ती आपण ऑफलाईन करू शकतो. HSRP number प्लेटला इतका खर्च करून, धावपळ करून बसवून घ्यायची, पण त्याचे फायदे काय आहेत हे आपण पण समजून घेऊयात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या वाहनाची सुरक्षा. वाहन चोरी आणि फसवणूक टाळण्यासाठी HSRP सगळ्यात चांगला पर्याय असणार आहे. ऑटोमॅटेड ट्रॅकिंगसाठी यात असलेला क्रोमियम हॉलोग्राम आणि युनिक सिरियल कोडमुळे सरकारला वाहनाच्या स्थितीवरती नजर ठेवण्यास मदत होणार आहे. तसेच मित्रांनो, कायदेशीर आवश्यकता देखील आहे, कारण HSRP सरकारच्या नियमानुसार आहे. ज्या वाहनावर HSRP plate नसतील त्या वाहनांवर दंड देखील आकारला जाणार आहे. कारण जरी तुमच्याकडे आता मॉडिफाईड नंबर प्लेट असेल तर आत्ताच काढा, HSRP प्लेटसाठी अप्लाय करा आणि तुमच्या गाडीवरती HSRP plate लावून घ्या, जेणेकरून तुमचा देखील दंड वाचणार आहे. HSRP आणि भविष्य नक्की काय असणार आहे? तर मित्रांनो, HSRPने अनेक राज्यांमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू केली आहे. भविष्यामध्ये सर्व राज्यांमध्ये HSRP प्लेटची अंमलबजावणी केली जाईल, ज्यामुळे चोरीचे प्रकरणे देखील कमी होतील आणि वाहतूक नियंत्रण अधिक प्रभावी होईल. आता HSRP plates नियमांचे पालन कसे करण्याचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, HSRP प्लेटची अंमलबजावणी केल्याने वाहनाच्या ट्रॅकिंगमध्ये सुधारणा होईल. यामुळे चुकून होणाऱ्या वाहतुकीच्या अपघातात गाडीचा शोध लावण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर हा नियम पाळल्याने आपल्याला कोणत्याही प्रकारच्या कायदेशीर अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही. तुम्हाला प्रश्नच पडला असेल की आता शेवटी HSRP plate बसवण्यासाठी साधारण खर्च किती येणार आहे? तर मी HSRP number plate बसवून घेण्यासाठी साधारण खर्च 450 रुपये ते 745 रुपये इतका येणार आहे. जर आपण गाडीनुसार पाहिलं तर दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये खर्च येईल.
आणि तीन चाकी वाहनासाठी 500 रुपये खर्च येणार आहे. चार चाकी वाहने, पॅसेंजर गाड्या, मीडियम कमर्शियल व्हेकल, जे हेवी कमर्शियल व्हेकल आहेत आणि जे मोठे मोठे ट्रेलर आहेत त्यांच्यासाठी 745 रुपये इतका खर्च येईल. हा खर्च GST वगळता सांगितला आहे, यावरती अतिरिक्त GST आकारला जाईल. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा असा आहे की ही HSRP number plate 1 April 2019च्या पहिले खरेदी केलेले आणि मॅन्युफॅक्चर झालेल्या वाहनासाठी कंपल्सरी असणार आहे. तुमचं वाहन कितीही जुनं असो, अगदी 15-15 वर्षांपूर्वीची जरी गाडी असेल तुमची, तरी तुमच्या गाडीला HSRP number प्लेटसाठी अप्लाय करणं गरजेचं आहे. HSRP number plate तुमच्या गाडीला असणं गरजेचं आहे. आणि 1 एप्रिल 2019 नंतर खरेदी केलेल्या गाड्यांना HSRP number plate पहिल्यापासून येत आहे, जी RTO passing झाल्यानंतर जे डिलिव्हरी भेटते तेव्हाच आपल्याला HSRP number plate गाडीला लावून भेटते. पण काही लोकांनी यामध्ये नंबर प्लेट काढून मॉडिफाईड नंबर प्लेट लावलेले आहे, त्या लोकांनी देखील आता HSRP number plate पुन्हा लावणे गरजेचं आहे. 2019 नंतरच्या गाड्यांना पूर्णपणे सगळ्यांनीच, ज्या पण एवढ्या पण गाड्या असतील, जुन्या गाड्यांपासून नवीन गाड्यांपर्यंत सगळ्या गाड्यांना HSRP आता कंपल्सरी झालेले आहे. आता मित्रांनो, तुमच्या मनात जर HSRP बद्दल काही शंका असतील तर आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करून तिथे विचारू शकता. पेजचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही तिथे इंस्टाग्रामवरती देखील विचारू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला HSRP प्लेटबद्दल जेवढी पण माहिती माझ्याकडे होती ती मी तुम्हाला सांगितली आहे. आता अप्लाय कसं करायचं आणि ऑफलाईन करायचं की ऑनलाईन करायचं हा तुमचा सर्वस्वी प्रश्न असणार आहे. पण तुमच्या गाडीला HSRP plate ही नक्की असली पाहिजे, कारण जर 31 मार्च नंतर जर HSRP plate नसेल तर तुमच्या गाडीवरती नंबर प्लेटसाठी देखील भरपूर मोठा दंड पडू शकतो, जो आपल्याला हेल्मेट, सीट बेल्ट या पेक्षा देखील जास्तीचा असू शकतो. आता तुम्हाला समजलंच असेल की आपल्या गाडीला HSRP plate असणे किती गरजेचे आहे. म्हणून HSRP plate आपल्या वाहनांना असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सुरक्षा आणि कायदेशीर नियमांचे पालन यामुळे होऊ शकते. म्हणून मित्रांनो, आपल्याकडे कोणतीही गाडी असो, अगदी जुने असो, काही असो, कितीही जुने असो, तर आपण HSRP प्लेटसाठी रजिस्ट्रेशन करावे आणि त्या HSRP प्लेटचा पुरेपूर वापर करून घ्यावा. हा आपल्यासाठीच सिक्युरिटी आणि सेफ्टीसाठी दिलेला आहे. भविष्यात न जाणो तुमची गाडी चोरी झाली तर तुमची गाडी सापडण्यासाठी अत्यंत सोयीस्कर पडणार आहे, कारण सरकारने दिलेल्या या सुविधेमुळे आपल्या गाड्या अधिक सुरक्षित आणि ट्रॅकिंगसाठी सोप्या ठरतात. त्यामुळे आपण प्रत्येकाने HSRP number plate आपल्या गाडीला लावून घेतली पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली HSRP प्लेटबद्दलची छोटीशी माहिती हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा. आणि मित्रांनो, ऑटोमोटिव्ह माहिती फक्त मराठीमध्ये आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी येत असते, त्यामुळे चॅनलवरती आपले नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा, त्याची देखील लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भेटूया पुन्हा अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाईक चालवत असाल तर हेल्मेट घाला, कार चालवत असाल तर सीट बेल्ट वापरा आणि वाहतूक नियमांचे पालन देखील करा.